दिल्ली विमानतळावरून उडणारी नव्वद विमानांची सेवा रद्द करण्यात आली आहे. या क्षणाची आणखी एक महत्त्वाची बातमी, नव्वद विमानांची सेवा रद्द करण्यात आली आहे. दिल्ली विमानतळावरून उडणाऱ्या नव्वद विमानांची सेवा रद्द करण्यात आली आहे. सुरक्षेचा उपाय म्हणून सध्या हा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारतातील काही विमानतळांवरची सेवा यापूर्वीच खंडित करण्यात आलेली होती सुरक्षेचा उपाय म्हणून. मात्र आता या क्षणाची जी बातमी येते आहे ती दिल्ली विमानतळावरून सुद्धा उडणारी नव्वद विमानांची सेवा सध्या रद्द करण्यात आलेली आहे. भारत Pakistan तणावाचा परिणाम विमान सेवेवर देखील होताना दिसतो आहे आणि त्यामुळे कुठलीही आगळीक होऊ नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय कधीपर्यंत लागू आहे याचे अपडेट्स थोड्याच वेळात आपल्यापर्यंत उपलब्ध होतील. मात्र या क्षणाची बातमी आहे की आजच्या नव्वद विमानांची सेवा, नव्वद उड्डाणं आज रद्द करण्यात आलेली आहेत. दिल्ली विमानतळावरून उडणाऱ्या विमान सेवेवर भारत आणि Pakistan मधल्या तणावाचा परिणाम झाल्याचं आपल्याला दिसत आहे. एकीकडे पाकिस्तानी नागरिकांना, Pakistan मधील अमेरिकन नागरिकांना देश सोडून जाण्याच्या सूचना अमेरिकेने केलेल्या आहेत. दुसरीकडे खबरदारीचा उपाय म्हणून दिल्लीवरून होणारी नव्वद विमानांची उड्डाणं सध्या तात्पुरती रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सकाळपासून आत्तापर्यंत दिल्ली विमानतळावरची नव्वद उड्डाणं रद्द झालेली आहेत. आज सकाळपासूनचे हे अपडेट्स आहेत. सकाळपासून नव्वद उड्डाणं दिल्ली विमानतळावरून होणारी, वेगवेगळ्या शहरांसाठी होणारी ही विमानं सध्या रद्द करण्यात आलेली आहेत आणि नागरिकांना, प्रवाशांना त्याच ठिकाणी थांबण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.